का काय ते हिरो बनणे को काय ते.
जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर आज काय करतोय आम्ही बाळूभाऊच्या शेतात आलोय आणि बाळूभाऊचं गोबी लावायचं काम सुरू आहे. दरवर्षी आमच्या हाताने गोबी लागल्या, आमचा हात लागल्याशिवाय बाळूभाऊची गोबी काही सुरू नाही होत. कारण दरवर्षीचा अनुभव आहे आमचा की जेव्हा पण त्याची गोबी लागवड असते आम्ही आलेलोच असतो.
हा, बरोबर आहे.
तर आता त्याच्यासोबत कॉम्पिटिशन लावलं आहे दोमचे करायला.
जवळ घ्या ते.
आता बरेच झाले दोमच्याची सवय मिळवली आहेत, कारण आता आम्ही असंच गोबी लावत असतो, पण पाऊस नसल्यामुळं त्याला सपोर्ट असावा म्हणून.
अजून जवळ घ्या, अजून जवळ घ्या. हे बघा माझी ठीक आहे.
मी लहान असताना आई दादा असेच दोमते करायचे आणि त्यामध्ये मी खत टाकायची आणि योगेश आम्ही रोप उपटायला मदत करायचो.
जागा पडत पडत मग तिकडं पाणी त्याला असं आहे ना, ताकद रड होती.
तर असं आमचं फॅमिली शेतीचं काम चालायचं. म्हणून मला कृषिकन्या म्हणतात, कारण लहानपणापासून आम्ही भरपूर काम करेल आणि आजही खूप आवडीनं करतो. आणि आता बघा गोबीचे दोमचे फटाफट करायचे आहेत, कारण हे दोमचे केले ना तर यात ओल आहे अजून थोडीशी, कारण मग पाऊस झाला होता थोडा, तर त्यामध्ये आणि वरून मातीचा जमिनी मुळामध्ये जातात, त्यामुळं झाड टिकून राहतं.
लय काय चालू आहे काम हे.
आणि झाड टिकलं ना तर जर पाऊस पाणी भेटलं तर ते वाढतं. आणि गोबी असा एक त्याला थोडं जरी भेटलं ना बेसरामासारखं ते चिटकून जातं. तर गोबीचं लागवड सुरू आहे तिकडं. तिकडं रोप उपटायचं काम सुरू आहे, कारण सगळेजणं लागत असतात त्याला, एक हाती नाही तर टोटल वन आर्मी कॅम्प काम नसतं हे, त्याला टोटल फौज पाहिजे असती, सगळंच करायला लागतं. आणि आता फटाफट दोमचे झाले की लगेच चिटकायचं आणि त्यानंतर लगेच खत टाकायचं. आणि जास्त दोमचे करून नाही ठेवायचे, म्हणजे ओल उडून जाते. थोडे थोडे टाकले की सुपर फॉस्फेट थोडं थोडं टाकायचे. पहिले आम्ही जास्त टाकायचो, पण आता लगेच पाणी भरायचो, पण आता कमी आहे पाणी त्यामुळं, आणि ते पण खूप म्हणजे खूप कमी. पुढचं पाणी कधी मिळेल माहीत नाही, कारण एकच येडा येतो की नाही याची गॅरंटी नाही आहे. तर आता हे टाकून त्या ओलीमध्येच झाड दाबायचे. तर रोप पण जास्त उपटून नाही ठेवायचं, जसं लागेल तसं उपटून आणायचं. आणि नर्सरीमधून नाही तर आपल्याच एका आरीमध्ये रोप टाकलेलं आहे. अक्षय तृतीयाला मी दाखवलं होतं बघा, अक्षय तृतीयाला आम्ही रोपं टाकले होते आणि तेच रोपं आज खूप खूप मोठे झालेत. कारण आता गोबी आमची गुडघ्यात असायला हवी होती एवढी मोठी, पण नाही आहे, कारण विहिरीत पाणी ना नदीत पाणी ना पाऊस पडतोय. पण अपेक्षा आहेत ह्या वर्षी मागच्या वर्षीसारखं दिवस नाही येणार, भरपूर दणक्यात पाऊस येणार आणि भरपूर उत्पन्न काढणार आपण. तर आता हे झालं की रोप उपटायचे आहेत, कारण एवढेच दोमचे पाडून एवढे लावून घ्यायचे आहेत फिरून फिरून.
दिले रे करून.
आणि आता रोप उपटायला काकू स्कार्फ बांधून बांधत होत्या आणि व्हिडिओमध्ये यायचं तर सगळे आम्ही असंच असतो बघा. जेव्हा आणि मला लोकं म्हणतात, ताई तुम्ही शर्ट घालत नाहीस का? व्हिडिओ पुरतं नाही घालत, जसं काकूंनी काढून ठेवलं आता त्यानंतर आम्हाला तसंच करावं लागतं, नाहीतर हा सूर्य ऊन वारा आमचा तर बँड वाजवेल, बरोबर आहे की नाही?
पाऊस असल्यामुळं रोप वेळेवर लावल्या नाही गेला ना, किती वाढले, पिवळं पण झालंय, तरी आता चाललंय देव भरोसे काय.
ताजं ताजं टपकळ रोप घेऊन आपण आता तिकडं जाऊया, कारण जास्त नाही लावायचे, लाईट जाणार आहेत आता. जेवढे दोमचे केलेत तेवढेच रोप लावायचे आहेत आता आणि ते आटपून त्याला पाणी पण द्यायचं आहे.
पाणी पण
सकाळी थोडंसं दिलं होतं, थोडंसं आता एक, आणि त्या सगळ्यामध्ये ऊन पण खूप चटकलं आहे, त्यामुळं तहान पण लागते. आणि जेव्हा आपण काम करतो, घाम येतो ना, तर पाण्याचं डिहायड्रेशन होती बॉडी आणि लगेच आपल्याला पाण्याचे आतून फिलिंग येते आणि तेव्हा आपल्याला पाणी पिऊ वाटेल तेव्हाच नाही तर आपल्या दिवसभरात आपल्या आयडल वेटनुसार आपल्याला पाणी प्यायचं असतं, 20 किलोला 1 लिटर त्या हिशोबाने.
ते खरं पाण्याशिवाय, पाणी असलं तर जीवन आहे म्हणतात, खरं.
आणि पाणी एकदा घशाच्या खाली उतरलं आहे आता, आता परत बघूया, कारण रोप आणलेत आता त्याला लावावं पण लागेल. आणि एवढं रोप आटपलं की आमचं जर काम आवरलं, कारण लाईट गेली की लावून नाही ठेवू शकत, कारण पाऊस पडतो की नाही वातावरण तसं दिसेना. त्यामुळं जर वातावरण असतं ना तर आम्ही दिवसभर संध्याकाळपर्यंत लावलं असतं, कारण रात्रीतून थोडासा जरी पाऊस झाला असता तर ते झाडांना आधार मिळतो. आणि आता हे बघा असं लावायचं.
तर गोबी अशी लावतात बघा, आधी डोमचे पाडले, मग त्याच्यावर सुपर फॉस्फेट टाकलं आणि आता हे खत असं कालायचं, मग असं रोप टेकायचं आणि असं दाबून टाकायचं आणि लगेच मागून पाणी सोडायचं, म्हणजे एकदम एक नंबर गोबी. आणि खत जर नाही काढलं ना नीट तर ती जळून जाते, त्याच्यासाठी नीट काढायचं. लागवड शक्यतो गोबीच करतात का? ए तू बाहेर देऊ नको बरं का.
आणि अशा पद्धतीनं झटपट आम्ही गोबी लावत असतो. आणि हेच जर वातावरण थोडंसं रिमझिम पावसाचं असतं किंवा आभाळ असतं तर अजून मूड येतो गोबी लावायला, स्पीड पण खूप जास्त वाढते. आणि ही मागं जी गोबी सुकल्यासारखी दिसते ना ती टवटवीत दिसते, पण ही आता जरी अशी दिसत असते ना, थोडासा पावसाचा विभाग किंवा 5 नंतर ती एकदम छान येते. तर ह्या 2-3 सऱ्याच आम्हाला कंप्लीट करायच्या आहेत पहिले, आणि त्यानंतर पुढची गोबी परत लावूया.
छान गप्पा मारत आम्ही सगळे गोबी लागवड करतो. आणि गोबी लागवड करताना सगळ्यात पहिले आम्ही जे पण बियाणं लावतो ना किंवा रोप लावतो तर श्री गणेशाचं नाव घेऊनच करत असतो. आणि त्यानंतर खरंच भरघोस उत्पन्न येतं. मार्केट ते सगळं निसर्ग आपल्या हातात नसतो, फक्त आपल्या हातात मेहनत असते आणि ती प्रामाणिकपणे करायची. आणि या गोबीला जीव आम्ही इतका लावतो ना लहान मुलासारखा. आणि इकडं गोबी लावत असताना हे बारं भरलं, आता बंद करायचं आहे, कारण 2 ते 3च बारे भरतात. 2-2 3-3 तासांनी पाणी जेवढं जमा होईल तेवढं लगेच देतोय. आणि बघा दांडात पाणी बसत नाही आमच्या, इतकं फोर्स असतो, पण विहिरीत पाणी नसल्यामुळं त्या दांडाला पाणीच नाही येत. उगत कसं तरी चाललंय झुळझुळ.
लगेच इकडं भरायचं पाणी दिलं ना मग सुकत नाही बरं.
आणि लावलेली गोबी आणि ही पाणी भरलेली गोबी 5 वाजता बघा ही एकदम टवटवीत उठून बसन.
4-5 वाजता असं पाहिजे, टवटवीत येते मस्त, पण पाणी खूप कमी आहे, थोडं थोडं द्यायचं काम सुरू आहे.
चे रोपं लावतानाच आम्ही थोडी सारवासारव करतो मातीची, कारण काय होतं ते जर पाणी माती जर व्यवस्थित असली ना तर सरसर पाणी पुढं जातं, नाहीतर मग असं.
ओके.
आणि याच्यामध्ये खूप दगड आहेत आणि कचकन पायाखाली येतात आणि इतकं जोरात घुसला ना मला एक दगड तर.
त्याच्यात आमच्या इथं माती खूप पुढची माती सावरण्यासाठी
पण हे असं केलं ना तर ते सावरली की माती सरासर पाणी जातं. आणि हे कसेही करून आम्हाला 3-4 भरायचेच आहे, कारण उद्या सकाळपर्यंत ते फार सुकून जातील, त्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे.
ते लावणाऱ्यांनी जर त्याला हावार करायचं म्हणजे मग सरासर पाणी पुढं.
आणि इकडं क्रिकेट खेळत होते तर मग मी पण त्यांच्यात जाऊन सामील झाली.
वा आणि आता
आणि आता मारूया 2-4 सिक्स.
याला चांगलं टाकले टाकले
यश आणि मी मस्त बॅट बॉल खेळायचं काम सुरू केलं.
आता आउट आहे.
आणि इकडं बाळूभाऊचं चालू होतं, आमच्या रोपात येऊन आमचे झाडं मोडसान, परत बारा द्यायला भरलं ते, याला बंद करून परत जाऊया आपण, कारण आता पूर्ण ठरवलंच आहे की क्रिकेट खेळायचंच आहे, कारण मधून मधून ब्रेक असतो, छान वाटतं मुलांना पण टाईम दिला तर.
ए मी पण मला द्या आता.
आता यश बॉलिंग करतोय आणि मी बॅटिंग. बॉल गेला गोबीत.
आमचे झाड पा खाली.
<laughs> बाळूभाऊ म्हणतो झाडं बघा, नाही तर बघतोच एका एकाला.
म्हणून टाकते
मी म्हटलं ना आम्ही झाडांना फार जपतो, तर ते असं. तर परत एकदा पुन्हा बॉल तिकडेच गेला, आता आणायला जायला भीती आहे. तिकडं यश होतं त्याने फेकलं, पण काय झालं आम्ही खेळत असताना एक बॉल चुकून असा मारला गेला जोरात स्पीडनं, आणि तिकडं होती माऊ उभी.
पागल हिरो बनने को काय.
तर बाळूभाऊ म्हणे बरं झालं नाही तर कॅबिनच फुटलं असतं. आम्हाला इतकं हसायला लागली. मी बॅट बॉल सोडून दिलं आणि मग म्हटलं आपलं आपलं काम करून घेऊया बस.
तर अशा पद्धतीनं आमचं गोबी लागवड सुरू असते. पावसाची वाट बघायचं काम सुरू आहे आणि पावसाच्या भरोशावर, देवाच्या भरोशावर ही गोबीची लागवड टेकायचं काम सुरू आहे. कोरडवाहू. तर मला माहिती आहे देव आम्हाला यश नक्कीच देणार. आणि आता लावली ना तिला भाव पण चांगला राहतो. का रे बाळू, नंतर नुसतेच किती लावा वजे वा नुसते, पण आता एक नंबर. तर तुमच्याकडे काय लागवड सुरू आहे कमेंट्समध्ये नक्की लिहा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ते बघा, एक सकाळीच चालू आहे आतापासून 1 2 3 4 9 10 8 9 दांड भरले, 3 दांड आता भरले, पाणी संपलं. आता परत 5-6 वाजता अजून 2 1 2 3 भरते, संपलं. आणि नंतर तर लाईटच जाईल. आता दिवसाचा गॅप आहे, असं चालू आहे सगळं. पाणी खतम भरले सगळे. तर असं आमचं मल्टीटास्किंग काम सुरू आहे शेतामध्ये. कोणी गोबी लावतंय, कोणी रोप उपटून देतंय, कोणी पाणी भरतंय, तर कोणी खत दोमचे. एक कंपनी फॅक्टरी सारखं आहे की नाही बरं का. म्हणून मग आम्ही म्हणत असतो की आम्ही शेतकरी कमी आणि फॅक्टरीवाले जास्त आहे, है ना बरं. हा, तर आमची गोबी लावायची पद्धत कशी वाटली सांग बरं, सांग कशी पद्धत आपली.
पद्धत आपली काय, डोमचे करून खत टाकायचं, मग लागवड करायची.
मग भारी येते.
हा,
लगेच पाणी जर दिलं ना एक नंबर येते, मग तोडे पडत नाही. आणि गोबीचे तोडे किती पण लावा ते काही येत नाही,
नाही सक्सेस नाही होत, पाणी लागत तर
त्याच्यामुळं तोड्याच्या भानगडीत पडायचं नाही. एकदाच लागवड करायची, पण अशी करायची की सगळे झाडं आले पाहिजे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.